वर्सोवा विधानसभेत मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन. आरोग्य शिबिराला माजी आमदार अशोकभाऊ जाधव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष क्लाईव्ह डायस यांनी दिली भेट. वर्सोवा विधानसभेत मुंबई काँग्रेस महासचिव ॲडव्होकेट अवनीश तीर्थराज सिंह यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचे आयोजन सहकार रोड जोगेश्वरी येथे करण्यात आले होते. यात नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, इतर आरोग्य अनेक मोफत तपासणी करण्यात आली. यात हजारो नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी जागृतशी बोलताना माजी आमदार अशोकभाऊ जाधव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष क्लाईव्ह डायस यांनी अवनीश सिंह यांच्या कार्याचं कौतुक केलं.
आणि मग राजकारण असं आहे. तर ही समाजसेवा चालू आहे, हे काही राजकारण नाही आहे. आणि आजच्या परिस्थितीत पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा आजार, बऱ्याचशा गोष्टीमुळे लोक त्रस्त असतात आणि कॅम्पच्या माध्यमातून त्यांना कळतं की बाबा त्यांच्या रक्तात काय दोष आहे का नाही आहे, शुगर आहे नाही, बीपी वाढले की नाही, या चष्म्याचा नंबर वाढलाय का, या सगळ्या वाटतात आपल्याला छोट्या गोष्टी, पण याच्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान पण मोठ्या प्रमाणात होतं. हे सगळे कार्यक्रम राबवणं फार गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आज अवनीश सिंगजी जे काम करतायत त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याने गेल्या वेळेला पण मी त्याच्या कार्यक्रमात आलो होतो, कुस्तीचा कार्यक्रम ठेवला होता. तर हे असे कार्यक्रम पक्षाच्या पद पदाधिकाऱ्यांनी चालू ठेवले पाहिजेत आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
सर्वप्रथम मी या ठिकाणी ॲडव्होकेट अवनीश सिंग यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण हे काँग्रेस पक्षातर्फे म्हणजे आज निवडणूक डोळ्यासमोर आहे म्हणून नव्हे तर प्रत्येक वेळेला कोरोना काळात देखील आपण पाहिले की ठिकठिकाणी लोकांना ज्या ज्या गोष्टीची गरज होती त्यावेळेला अवनीश सिंगने देखील मोठा मेडिकल कॅम्प लावला होता, धान्य वाटप केले होते, छत्री वाटप, लोकांना मास्क वाटप केले होते. आणि काँग्रेस पक्षाचा आम्हाला वारंवार हा आदेशच असतो की गोरगरिबांसाठी सतत आपण मैदानात राहायला पाहिजे. आमचे राहुल गांधी जे नेते आहेत ते गोरगरिबांना त्यांचे एवढं लक्ष असतं की आपण पाहिलं असेल आता काही आठ दिवसापूर्वी एका मोचीकडे गेले होते आणि त्यांच्याकडे त्यांनी एक चप्पल शिवली आणि खरोखर त्या मोचीला इतका आनंद, इतका उत्साह झाला की चप्पलसाठी त्यांनी एक शोकेस बनवला आणि एक व्यापाऱ्याने ती चप्पल त्याच्याकडून खरेदी करायसाठी दहा लाखाची ऑफर दिली, परंतु त्या गोरगरिबाला ज्याचे खाण्याचे वांदे आहेत तो म्हणाला की किती तुम्ही पैसे दिले तरी मी चप्पल तुम्हाला देणार नाही, ही राहुल गांधीची एक आठवण म्हणून मी सांभाळून ठेवतो आणि त्या ती चप्पल माझ्याकडे.
विधानसभा निवडणुका जवळ आहेत आणि नागरिकांना अपेक्षित असते की आपला नेता आपल्या पद्धतीचा असला होता कशाच पद्धतीचे यांचं कार्य सुरू आहे आणि काय
मी हार्दिक शुभेच्छा देईन की प्रत्येक ज्यावेळेला आता निवडणूक आपली येणार आहे जवळ, काम करणाऱ्या व्यक्तीला संधी भेटलीच पाहिजे अशी आपली.
अपेक्षा असते आपण मागणी करतो की जी लोक, जे आमचे नेते मंडळी मैदानात काम करतात, निवडणुकीच्या वेळेला फक्त चार महिने अगोदर येऊन तिकीटच्या रांगेत असतात, त्यांना तिकीट न देता जे गोरगरिबांमध्ये लोकांची सेवा ज्या व्यक्तीने केली अशा लोकांचा विचार केला जातो.
याप्रसंगी जागृतशी बोलताना ॲडव्होकेट अवनीश सिंह यांनी सांगितले की वर्सोवा विधानसभेत गेल्या दहा वर्षापासून विकास कामे झाली नाहीत, नवीन कॉलेज, शाळा निर्माण करण्यात आलेल्या नाहीत.
ये ऐसा है कि जो बेसिक सुविधाएं होती हैं वो गवर्नमेंट की विधानसभा में होती है। आप देखिए, ये भी कोई नया हॉस्पिटल पिछले दस पंद्रह साल में खुला है, कोई स्कूल नहीं खुला है और कहीं ना कहीं जो है, जो यहाँ पे राजनीति कर रहे हैं, जो लोग सत्ता में है, उनके विजन की कमी है। और हम लोग चाहते हैं कि एक अच्छी जो सरकार आए अपनी और लोगों की समस्या को हल की जाए और ये सारे मुद्दों को जो है सही ढंग से उसको हल करते हैं।
आने वाले समय में जैसे कि
देखिए, वर्सोवा विधानसभा में हम लोग बहुत जगहों पे गए, वहाँ पे लोगों का ये था कि जो डॉक्टर दवाखाना खुला है, वहाँ पे डॉक्टर नहीं है, ऐसी सुविधाएं नहीं है। तो उसको ध्यान में रखते हुए हम लोगों ने हर वार्ड में दो आरोग्य शिविर लेने का फैसला किया है। उसका आज दूसरा ये है, कल हमने जीवन नगर में किया था, आज यहाँ पे किया है और आने वाले वीकेंड पे हम लोग इसको और
जब ये आरोग्य शिविर लेने के बाद लोगों का यहाँ पे उसकी वजह से भी काफी लोग जुड़ रहे हैं आपसे और उनकी क्या उम्मीद है आपकी आपसे कि आने वाले समय में आपके माध्यम से उनको क्या
ये हम लोग चार साल से आए हैं, हम लोग राजनीति कर रहे हैं और राजनीति का जो सबसे बड़ा मकसद होता है वो समाज सेवा होता है और उसी को ध्यान में रखते हुए हम लोग जो हमारी ताकत है, क्षमता है, लगातार काम कर रहे हैं, लोगों से जुड़ रहे हैं, जगहों पर जा रहे हैं, लोगों की समस्याओं को समझने का ट्राई कर रहे हैं और उसका जो निदान अपने लेवल पे, पार्टी के लेवल पे है, पार्टी के सबसे वरिष्ठ नेता है, उसका हम लोग ट्राई कर रहे हैं। और कहीं ना कहीं लोगों को ये समझ में आ रहा है कि जो दस बारह साल की जो राजनीति अपने देश में हुई है, सिर्फ बांटने की राजनीति हुई है, भड़काने की राजनीति हुई है और अब लोग समझ रहे हैं और इसीलिए अब देखिए कांग्रेस का टाइम आ रहा है, चाहे वो लोकसभा का चुनाव हो और जो हमारे नेता है राहुल गांधी जी, वो सड़क से लेकर संसद तक जो है लोगों के मुद्दे को उठा रहे हैं, चाहे वो युवा को हो, चाहे किसानों का हो, चाहे बेरोजगारी का मुद्दा हो। और बताइए, आप देखिए हमारे देश के प्रधानमंत्री जो है जितने बर्निंग इशूज है, बेरोजगारी, महंगाई, इसमें कभी भी एक स्टेटमेंट नहीं देते हैं। नीट का इतना बड़ा घोटाला हुआ, उसमें एक स्टेटमेंट नहीं दिया। मणिपुर का इतना बड़ा घोटाला मतलब घटना हुआ, उसका बड़ा मकसद होता है वो समाज सेवा हो, चाहे वो लोकसभा का चुनाव हो और जो हमारे नेता है राहुल गांधी जी, वो सड़क से लेकर संसद तक जो है लोगों के मुद्दे को उठा रहे हैं, चाहे वो युवा को हो, चाहे किसानों का हो, चाहे बेरोजगारी का मुद्दा हो। और बताइए, आप देखिए हमारे देश के प्रधानमंत्री जो है जितने बर्निंग इशूज है, बेरोजगारी, महंगाई, इसमें कभी भी एक स्टेटमेंट नहीं देते हैं। नीट का इतना बड़ा घोटाला हुआ, उसमें एक स्टेटमेंट नहीं दिया। मणिपुर का इतना बड़ा घोटाला मतलब घटना हुआ, उसमें एक स्टेटमेंट नहीं दिया। तो राहुल गांधी जी सही मुद्दों को उठा रहे हैं और कांग्रेस पार्टी हम लोग अच्छा प्रदर्शन करें।
याप्रसंगी वरिष्ठ काँग्रेस नेते एम ए काश्मीरी, वॉर्ड अध्यक्ष समीर शेख, वॉर्ड अध्यक्ष रहमान साहिब, काँग्रेस वॉर्ड अध्यक्ष जय गुप्ता, जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी मोदले, जयकुमार सिंग, नझीर शेख, राज बहादूर यादव, सुनील दुबे, नागेश दुबेवार हे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.